राम राम मंडळी, आलो इकडं रानामध्ये, गव्हाला पाणी सोडायचं आहे. खत टाकलं आहे गव्हाला, असं झालं आहे मित्रांनो गहू. चौथा पाणी यायला. यंदा गहू नंबर एक येणार आहे. जरा थंडी बी भरपूर आहे, थंडी भरपूर आहे मित्रांनो ह्या वर्षी जरा. आता चार वाजता लाईट आली पण पाच वाजले आता. वातावरण एकदम फ्रेश. दोन चार दिवसापूर्वी ढगाळ वातावरण होतं, आता फ्रेश झालं एकदम. चार वाजता आली म्हणल्यावर रात्री बाराला जाणार मित्रांनो लाईट. रात्रीच लई परेशानी होती. गहू एकदम चांगलं झालं आहे गहू आता. इकडं तूर आहे मित्रांनो, हे तूर. एकदा पाणी द्यावं दिल्यावर ते गव्हातलं तणनाशक मारू मित्रांनो, कारण की जरा आठ दिवस झाले ते पाणी देऊन, त्याच्यामुळं जरा ते <clears throat> रानाला ओल बी पाहिजे, तवाच गवत जळून जातं आहे पती. त्याच्यामुळं आज उद्यामध्ये पाणी होऊन जातं, परवा दिवशी तणनाशक मारून घेऊ मग.
हे तुरीचं रान मित्रांनो, सरकी पाट्यातली काढून लगेच त्याच्यामध्ये बाजरी पेरली पहा. तूर बी चांगली, तूर बी एक नंबर नंबर आहे. हे पहा, तुरीला भरपूर शेंगा आहेत, तूर बी चांगली आली पहा. हे पहा, बाजरी निघाली त्याच्यामध्ये. तूर पाट्यातली पाणी फिरलं मित्रांनो तर एकदम नंबर एक आली पहा. आता लईच वाढली होती भयानी, जबरदस्त आली आहे पहा. आता इकडेच पाटी तूरच एकदम झकास आली बा मित्रांनो, एकदम शेंगा शेंगा आहेत पाहिजे, जबरदस्त आली आहे बा. चला मित्रांनो, मग जातोय गावाकडं आता, फेरफटका मारून झालंय पहा. आता जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा मित्रांनो. जय हिंद.